नमस्कार मित्रांनो रात्रीची नगरी या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवर पावसातली मजा या कथेचा दुसरा भाग प्रीमियम प्रीमियम भाग ऐकणार आहात या कथा सर्व कथा पेड आहेत परंतु मी तुमच्यासाठी काही दिवसाकरिता हे पूर्ण सबस्क्रिप्शन मोफत ठेवलं आहे आठ एवढीच आहे कथेला लाईक करायचं आणि हो आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं अशाच प्रकारच्या मस्त कथा जर ऐकायच्या असतील ना तर रात्रीची नगरी बस एकच चॅनल राजेश पाटील यांच्या आवाजात ओरिजिनल सत्यकथा याच्याशिवाय तुम्हाला इतर कुठेसुद्धा अशा कथा ऐकायला वाचायला किंवा बघायलासुद्धा मिळणार नाहीत कारण या सर्व कथा माझ्या स्वतःच्या आहेत मी या कथा कुठूनही कॉपी पेस्ट केलेल्या नाहीत तुम्ही ज्यावेळा कथा ऐकाल ना त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घालवता आता कथेच्या पुढच्या भागाला मी थेट सुरुवात करत आहे तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो की असं घडलं होतं पावसामध्ये मी भरपूर भिसल्यामुळे माझ्या अंगावर आता एकदम काटा येऊ लागला होता आणि मी पावसात का भिजलो काय नाही कशासाठी सर्व काही कथेच्या अगोदरच्या भागात पूर्ण एक्सप्लेन केलं आहे त्याच्यामुळं या अगोदरची जर तुम्ही कथा ऐकलीत ना तरच ह्या कथेचा सारांश तुम्हाला कळणार आहे त्याच्यासाठी आपणास परत एकदा विनंती या अगोदरची कथा तुम्हाला ऐकायची असेल तर आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन ती अगोदरची कथा ऐकायची आणि मगच ही कथा ऐका तरच तुम्हाला तुमच्या दांड्यातून पाणी का काढण्यासाठी भरपूर प्रोत्साहन मिळेल आणि आपोआप तुमच्या दांड्यातून पाणी येईल तसेच तुमचं मनोरंजनसुद्धा भरपूर होईल तुमचं मनोरंजन व्हावं याच उद्देशानं आणि माझ्या आयुष्यात घडली खरीखुरी घटना एक माझं पण मन मोकळं व्हावं अशा उद्देशानं या डबल अर्थानं डबल मिनिंगनं मी तुमच्यासमोर ही कथा सादर करायचं ठरवलं आहे तर मित्रांनो असं घडलं की मंगल तर आता माझ्या कोठ्यामध्ये आली होती इथपर्यंत तुम्ही ऐकलं आहे मग मंगल कोठ्यामध्ये आली तिला ती मला विचारत होती इथं माझे पाय दुखत आहेत उभा राहून उभा राहून आणि तू, तू मला बसायलासुद्धा जागा देत नाहीच मला खाली बसायचं आहे रे माझे पाय खूप आहेत खूप त्रास होते मला मी म्हणालो खरंच का माझे पण खूप वेळापासून पाय आहेत का परंतु काय करणार असं म्हणून मी थोडंसं हसलो मिश्किलपणे हसून तिला म्हणालो मंगल तो बघ तिकडे कोपऱ्यामध्ये तसं ती त्या कोपऱ्यामध्ये बघू लागली मी हाताची दिशा दाखवली तिला तशी माझ्या हाताच्या दिशेनं ती समोर बघत होती त्या कोपऱ्यामध्ये मस्त एक पलंग टाकला होता कॉट त्या क्वार्टरचा अंथरूण पांघरून हरीनं एवढं व्यवस्थित ठेवलं होतं की हरी जरी आमचा शेतगडी असला तरी तो नीटनेटकेपणा आणि स्वच्छतेमध्ये मुलगाचा हुशार आणि एकदम टॉप होता आपल्या घरामधलंसुद्धा अंथरूण पांघरून एवढं स्वच्छ असणार नाही एवढं अंथरूण पांघरून तो नेहमी स्वच्छ ठेवायचा त्याच्यामुळं त्याच्या अंथरुणामध्ये पांघरणामध्ये मी बऱ्याच वेळा झोपलो होतो बऱ्याच वेळा मी त्याचा वापरसुद्धा केला कधीच मला असं वाटलं नाही की याचा अंथरूण पांघरून खराब असतं मित्रांनो हरीसुद्धा या सरकार धट्टाकट्टा मुलगा परंतु स्वच्छतेला मात्र तो माझ्यापेक्षा सुद्धा टॉप होता मी कधी कंटाळा करेन जाऊ दे आज नको उद्या साफ करू परंतु तो मात्र नाही त्याला साफसफाईमध्ये खूप इंटरेस्ट होता आणि यावेळेलासुद्धा त्यानं त्या क्वार्टर जे अंथरून पांघरून ठेवलं होतं ते एकदम मस्त एकदम टॉपच होतं एकदम मुलायम रजई तिथं टाकली होती मग मंगल मला म्हणाली अरे एवढी मस्त मला मुलायम रजई इथं ठेवली आहे का काय यार आणि तू इथं राहतोस का इथं झोपतोस का तू मी म्हणालो अगं मंगल तुला माहीत नाही का मी घरीच असतो ना इथं आमच्याकडे हारी राहतो ती मला म्हणाली हरी आणि हरीचं हारीचं हो। एवढं भारी अंथरूण आहे का त्याला पांघरायला रजोई एवढी भारी अरे बाप रे दोन तीन ती हजारशी तर रजई असेल ही मंगलनं ती रजई उचलून हातात घेतली आता तिनं तसं जर बघितलं तर ती पण खूप श्रीमंत घराण्यातली घेतली होती परंतु एवढं काही तिच्या घरचे घरी आयुष्वर पण नव्हता तिचे वडील एवढे काही महागडी शानशोकवाले नव्हते त्याच्यामुळं अंतरुण पांघरून म्हणलं की सर्वसामान्य आणि आता असं झालं होतं की हे जे पांघराची जी रजई होती ही हारीला मीच गिफ्ट केली होती अशा प्रकारच्या चार रजया मी गोव्याला गेल्यानंतर घेऊन आलो होतो आणि तिकडून येत असतानाच हरीनं मला सांगितलं होतं मालक थंडीमध्ये खूप एकदम परेशानी होते खूप त्रास होतो त्याच्यामुळे मला पांघराला एकदम मस्त घेऊन या तुम्ही गोव्यावरून शिमल्याला तर जाणारच आहात ना शिमल्यामध्ये पांघराला खूप छान मिळते मी म्हणालो ठीक आहे आमची ज्यावेळा गोव्याची ट्रीप केली होती त्यावेळेला परत येत असताना शिमल्याला पण आम्ही गेलो होतो त्या शिमल्याच्या गोव्याच्या ट्रिपला आता तुम्ही म्हणाला गोव्यावरून शिमलेला कसं शिमल्यावरून गोव्याला कसं आहे तर हा वेग विषय वेगळा आहे त्याच्यामुळं या गोष्टीमध्ये मी टाईम वेस्ट करून तुमचा मूड ऑफ करू इच्छित नाही त्याच्यामुळं जेवढं काही आहे तेवढं तुम्ही ऐका मित्रांनो शिमल्यावरून मी त्याला पांघर लावून दिलं ते पांघरून मंगलला खूप आवडलं मग ती मला म्हणाली वाव किती मस्त वाटते रे मी म्हणाल हो ना मी पांघरू का मी म्हणाल हो पांघर ना तुला कोण नको म्हणणार आहे मग ती मला म्हणाली खरंच पांघरू मी अरे पांगर यार तुला कोण नको म्हणणार को आहे मग ती एकदम लमसम रिलॅक्सपैकी झोपली तानून आणि तिने ती रजई अंगावर घेतली आणि मला म्हणाली राजेश खरंच यार खूपच मऊ वाटतंय मी म्हणालो हो का ती म्हणाली हो खरंच परंतु एक सांगू का आणखीनसुद्धा थंडी वाजतेच यार काय करावं ती एवढी भिजली होती तिच्या डोक्यावरचे पूर्ण केस एकदम ओलीचिंब झाले होते तिच्या केसातून पाणी टपटप खाली कळू लागलं होतं आणि तिथं तिचे केस कोरडे करण्यासारखं सा सारखं माझ्याकडं काहीच कोरडं साहित्य नव्हतं म्हणजे कोरडं पटकर कपडा असं काहीच नव्हतं एखादा टॉवेल वगैरे नव्हतंच आता जे काही होतं ते अंथरून पांघरूनच आणि तिथले जे काही कपडे वगैरे होते ते बाहेर टाकलेले असल्यामुळं हरीनं कालच त्याला धुवून वाळत घातले होते आणि ते बाहेरच राहिले होते पावसामध्ये सर्व काही भिजून गेलं होतं आता माझ्या अंगावरचे बनियन किंवा त्याच्यामधली आणखीन काही काढून दिलं असतं एखादं कपडा वगैरे पण माझ्याकडे पण काही नव्हतं आज माझ्या अंगावर फक्त एकच बनियन शर्ट पण नव्हतं ते जाड बनिनं अगोदरच भेजलं होतं आता काय करायचं ह्याचे केस कशानं पोसायचे मग मी तिला म्हणालो मंगल तू एक काम करतेस का ती मला म्हणाली हो सांग ना मी तिला म्हणालो त्या रजईनंच तुझे केस मोकळे कर छे नको रे बाबा एवढी भारी रजई आणि मी माझ्या केसाला लवकर का नको नको ती तशीच केस तिच्या बाजूला करून थांबली होती तिनं पांघरून तर झोपली परंतु ती पांघरून झोपल्यामुळं ओली होऊ लागली मग तिला तिच्या लक्षात आलं ती उठली आणि तात्काळ बाजूला झाली मी तिला म्हणालो काय झालं गं परंतु ती मला म्हणाली नाही रे माझ्या केसातलं पाणी ह्या पूर्ण रजई जाते आणि थंडी तर राहतच नाही परंतु हे जे कोरांतरुण आहे ना हे, हे सुद्धा ओलं होऊन जाईल काय करावं मी म्हणालो होऊ दे ना मग तुझ्यापेक्षा जे आहे का परंतु ती काही ऐकायला तयार नव्हती हो मग मित्रांनो मी तिला एक आयडिया दिली मी तिला म्हणालो इथं काही जळण वगैरे आहे बघ काही काळी कसपट गोळा करूत आणि तिथं पलीकडं गॅस वगैरे आहे आम्ही इथं शेतामध्ये कधी मुक्कामाला राहिलो की चिकन पार्टी वगैरे करत असतो त्यावेळेला गॅस वगैरे आणून ठेवला आहे ती मला म्हणाली मग का आता का चिकन पार्टी करायचं का मी तिला म्हणालो हो तुझी जर इच्छा असेल ना चिकन खायची तर आपण मस्त चिकन पण खाऊ ती मला म्हणाली नको रे बाबा एवढ्या पावसात भिजले आणि चिकन वगैरे तर नकोच मग मी म्हणालो अगं बाई चिकन वगैरे नको मी पण म्हणतोय मला मान्य आहे मी म्हणतो आहे की ते शेकोटी तयार करतो आपण कारण गॅस पेटून गॅसवरून आपली काही थंडी जायची नाही ती मला म्हणाली हो बरोबर आहे शेकोटी जर पेटवत आली ना तर खूपच मस्त मी म्हणालो हो थांबतो मी शेकोटी पेटवतो मग मी त्या खो खोप्यामध्ये म्हणजे त्या खोलीमध्ये जे काही कसपट होतं काही जळण वगैरे ठेवतं ते सर्व गोळा केलं बारीक बारीक काही पेटवण्यासाठी पण काळीकसपट गोळा केलं आणि काही लाकडं वगैरे गोळा केली बारीक बारीक ज्याला की लवकर जाळ पकडेल आणि तिथं मी एक छोटीशी शेकोटी तयार केली आणि त्या शेकोटीमध्ये मी हळूहळू तिथलं काळीकसपट टाकू लागलो उद्देश एवढाच होता की जाळ लवकर पकडावा आणि माझ्या प्रयत्नाला लवकरच फळ आलं मस्त शेकोटी ढनढण ढन ढण पेटली होती मित्रांनो आता काय एकदम मस्त मजाच मंगल उठली आणि त्या शेकोटीच्या जवळून बसली आतासुद्धा माझी नजर मंगलच्या सर्वांगावरून फिरू लागली होती मंगलचं पूर्ण शरीर मी निहाळू लागलो होतो अगोदरपासूनच माझी नजर तिथंच होती आता तर एकदम ती माझ्या समोर बसली आणि तिचे कपडे ओले झाले असल्यामुळं ती मला स्पष्टच जाणवू लागलं मग मी तिला म्हणालो मंगल तू एक काम करतेस का ती मला म्हणाली सांग ना तू वाईट वाटून जर घेत नसशील ना तर सांगतो आणि तुला जर वाईट वाटणार असेल ना तर मग नको नाही सांगणार ती मला म्हणाली अरे बाबा सांग ना काय ते वाईट वाटायचं न वाटायचं काय एवढी पावसात भिजली मी तू माझ्यासाठी मस्त शेकुटी पेटून दिलास मला आंथरायला पांघरायला दाखवून दिल्यास सर्व काही माझ्यासाठी एवढी सोय करतो आहेस आणि तू बोलण्याचं मला राग का येईल कशाला येणार आहे राग मला नाही मला राग येणार तू बोल बिंदास्त काय ते मी म्हणालो खरंच तुला राग येणार नाही ना ती म्हणाली नाही रे बाबा मला कशाला राग येणार आहे तुला जे काही सजेशन द्यायचं ना तुम्हाला सजेशन देणार आहेस ना तू बिंदास्पर्यंत देऊ शकतोस सांग काय मत आहे तुझं काय करावं म्हणतोस ती थोडीशी जरा खेक असल्यासारखी बोलत होती कारण मी तिच्याकडं जरा निहाळून बघू लागलो होतो मग मी तिला म्हणालो माझ्या लक्षात आले तू असं का बोलतेस मला ती ती पला परत मला म्हणाली सांग कशासाठी आता काय झाले तसं मी तिला हळूच म्हणालो मी तुझ्याकडे खूप बघतोय म्हणून ती हसली एकदम मादक गोड हसली आणि मला म्हणाली नाही रे राजेश तू एवढी मदत करतो आहेस आणि तुझा स्वभाव एवढा मस्त एवढा गोड आहे आणि तुझ्यावर कशाला रागू मी रागवायचा काय विषय आहे त्याच्यामध्ये तू बघितलंस म्हणून काय झालं आता पावसात भिजले कुठल्याही पुरुषां जर मला बघितलं तर त्याची नजर अशीच होईल ना कारण सर्व काही लोड कुठं पडणार आहे हे मला समजते आणि सर्व काही कशामुळे होते हे पण मला समजते परंतु काय करणार आता पावसाचीच कृपा आहे पावसाचे उपकार जे काही होते ते सोसावं गपगुमान घुमान राहावं काय करणार असं म्हणून ती परत हसू लागली मित्रांनो ती जशी हसत होती तसं मला पण थोडंसं हसू आलं मग मी तिला म्हणलो यार तू आता एवढी मस्त खुलली आहेस तर सांगूनच टाकतो परंतु प्लीज तुला राग येण्याच्या अगोदरच मी सॉरी म्हणतो या सॉरी प्लीज रागू नकोस ती मला म्हणाली हो ठीक आहे सांगा आता काय ते आता तू खूप सस्पेन्स वाढवत आहेस माझं मी म्हणालो सस्पेन्स वाढवण्यासारखं काहीच नाही गं बाई फक्त एकच विषय आहे अरे सांग ना बाबा आता आता आणखीन किती सस्पेन्समध्ये ठेवणार आहेस मला मग मी तिला म्हणालो मंगल तू तु तुझ्या अंगावरचे कपडे काढ आ काय म्हणलंस मी माझ्या अंगावरचे कपडे काढू हो गं तू तुझ्या अंगावरचे कपडे काढ का मी माझ्या अंगावरचे कपडे काढल्यानंतर काय होणार आहे माझी थंडी कमी होईल अरे बापरे अगं असं मला काही म्हणायचं नाही गं मग मग कसं म्हणायचं आहे तू काय बोलतो आहेस तुला समजते का काय ती मला लटक्या रागात म्हणाली मी तिला लगेच म्हणालो अगं मंगल मी काय म्हणतो तू ऐकून तरी हे माझं पूर्ण बोलणं तर ऐक हां सांग काय म्हणणं आहे तुझं आणि मी अंगावरचे कपडे काढले की तुझी वखोकलेली नजर माझ्या सर्वांगून फिरणार हेच ना आता जे काही बघतो आहेस ते काही कमी आहे का तू ज्या नजरेनं बघतोयस ना ती नजर माझ्या लक्षात आली आहे परंतु मी तुला काहीच बोलू शकत नाही तू तसा नाहीच रे आता हे परिस्थितीमुळं सर्व काही होते काय करणार तू तरी आणि मी तरी आपण दोघे पण निसर्गाच्या पुढे लाचार आहोत मी म्हणालो हो मंगल मला समजते सर्व काही आणि तू जे विचार करतेस ना तसं काहीच नाही अजिबात नाही असं काही मग ती मला म्हणाली मग कसं आहे सांग ना मला कसं आहे ते मी तिला म्हणालो काय यार तू नको खेकसो आणि रागवू पण नकोस तुला कपडे काढायचे नसतील ना नको काढू आता तू कपडे काढल्यानंतर त्याचा काय फायदा आहे काय तोटा आहे मला माहीत आहे म्हणून मी तुला म्हणतोय हां सांग काय फायदा आहे आणि काय तोटा आहे सांग दोन्ही पण सांग फायदा पण सांग आणि तोटा पण सांग मी तिला म्हणालो मंगल जरा शांत हो मी आता इथून त्या क्वाटच्या पलीकडे जाऊन थांबतो तू थोडा वेळ अंगावरचे कपडे काढ आणि तुझं पूर्ण शरीर ह्या आगीवर शेकून घे गरम होऊ चांगली तू तुझं जर शरीर एकदम सुकलं आणि ते कपडेसुद्धा ह्या आगीच्या मंद आचेवर तू वाळवून घे तुझे कपडे सुकल्यानंतर तुला वगैरे होणार नाही तुला सर्दी बसणार नाही किंवा तुला थंडी पण लागणार नाही जर अंगावर जर तसेच जर कपडे ठेवून जर बसलीच तर एकदम आंबटवाल्या कपड्यामुळं तुला ॲलर्जी होईल तुझी त्वचा खाजायला सुरुवात करेल तुला सर्दी होईल आणखीन बरेच काही तुला होऊ शकतं तुला खोकला लागू शकतो माझा म्हणायचा उद्देश एवढाच आहे मी काही तुझ्या शरीराकडे किंवा तुझ्याकडे बघणार नाही तुला जर वाटत असेल तर मी खोपीच्या बाहेर जाऊन थांबतो परंतु प्लीज तू माझा ऐक मी म्हणतोय म्हणून तू तुझ्या अंगावरचे कपडे काढ प्लीज आणि मी पावसात जरी जाऊन थांबलो तरी मला काही होणार नाही अगं मी एक पुरुष आहे गं मला काहीच होणार नाही परंतु तू खूप नाजूक कळी आहेस तू एकदम नाजूक असल्यामुळं तुला तु हे सर्व काही सहन होणार नाही ती मला म्हणाली राजेश तू माझं मन एकदम प्रसन्न केलंस खरंच तू माझी किती काळजी करतोस रे आणि मला हे सुद्धा माहीत आहे तू प्रत्येकाच्या टायमाला पडतोस आणि अगदी तुझ्या पावलावर पावल ठेवून मीसुद्धा तुझ्याच पाठीमागे यायचं ठरवलं आहे तू जसं लोकांची मदत करतोस ना तसं मीसुद्धा काही कमी नाही प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या वेळेला लोकाला कसलीही गरज पडली ना तर मी मागे पडत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये मी रेडीच असते मी म्हणालो हो मंगल मला माहीत आहे तुझा स्वभाव म्हणूनच तू आजारी पडू नये एवढीच माझी इच्छा आहे मग ती मला म्हणाली हो का मग मी कपडे काढू म्हणतोस का तुझी जर इच्छा असेल तर मी काढते कपडे मी म्हणालो ठीक आहे मी बाहेर जातोय पावसामध्ये तो तुझे कपडे काढ पंधरा मिनटामध्ये तुझ्या ह्या आगीवर कपडे सुकून जातील आणि तुझे कपडे सुकल्यानंतर तू मस्त का कपडे मी तर ह्या खोलीमध्ये येणार नाही तुझ्या अंगावरचे कपडे सुकले की तू कपडे घाल आणि मग मला बोलव मी त्या पावसातून बाहेर येईन आणि कोट्यामध्ये येऊन मी थोडा वेळ ह्या शेकोटीच्या समोर बसन मग बस ती मला म्हणाली तुला काही पाऊस ऊन वारा काही सो, सोस असेल का सर्व काही लागणार नाही का मी म्हणलो माझी गोष्ट वेगळी आहे आणि तुझी गोष्ट वेगळी तुझ्या डोक्यावर जसे घनदाट केस आहेत ना तसं माझ्या डोक्यावर नाहीत ना डोक्यावरील केसामध्ये जर पाणी साठून राहिलं तर माणसाला लवकर सर्दी लागते मग सर्दी खोकला एक ना अनेक आजार येतच राहतात आणि सर्दी जेवढी सोपी म्हणतोत ना तेवढी सोपी सर्दी नसतेच हे बघ जान मी तुला काय म्हणतोय काय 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 म्हणलंस तू काय म्हणलंस तू आत्ता अरे यार माझ्या तोंडातून बोलता बोलता गेलं सॉरी ती मला मला म्हणाली काय काय सॉरी बिरी काय नाही तू काय म्हणलंस ते अगोदर रिपीट रिपीट इट अगेन रिपीट इट अगेन आहे आता ही एवढा फाडफाड इंग्लिश बोलत होती काय करावं यार मला काही सुचत नव्हतं मी तिला मला बोलता बोलता मला माझं बोलणं आवरलं नाही आणि मी तुला बोलता बोलता चुकून जान म्हणालो माझा जीव आहे का तुझ्यावर परंतु तसा नाही आपण शेजारी आहोत ना एक मैत्रीचं नावमध्ये तू माझी फ्रेंड आहेस ना मग फ्रेंडला आपण जान म्हणू शकत नाही का ती मला म्हणाली ते मला बनवाई अजिबात करायची नाही अजिबात करायचे नाही जे काही आहे ना स्पष्ट बोल मी म्हणालो नाही यार तसं काहीच मग ती म्हणाली ठीक आहे तू खोपीमध्ये जाऊन पलीकडे जाऊन बस त्या क्वार्टर जाऊन बस मी माझं अंग सुकवून घेते माझे कपडे पण सुकवून घेते मग ती तिच्या अंगावरचे कपडे काढू लागली मी तिथून हळवळपणे काढता पाय घेतला मित्रांनो आता जर मला जर वाटलं असतं मी तिथंच थांबावं तर मी थांबवू शकलो असतो आणि ती पण मला तेवढं काही विरोध केली नसती कारण तिच्या बोलण्यावरून तिच्या वागण्यावरून माझ्या लक्षात आलं होतं तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल काय चालू आहे हो परंतु मला तिच्या नजरेतून उतरायचं नव्हतं किंवा एवढी गडबड पण करायची नव्हती सर्व काही घ्यायचं ना ते एकदम शिस्तीत आणि मस्तीत घ्यायचं मी एकदम वेगळ्या कॅटेगरीचा माणूस मला जी पाहिजे ती वस्तू मी मिळवत गेलो आणि आत्तापर्यंत माझं तसंच आहे आत्तापर्यंत मी आत्तापर्यंत किती घेतले काय काय केले काय काय नाही यातल्या तुम्ही दहा टक्के गोष्टीसुद्धा जाणत नाहीत माझ्या आयुष्यातल्या अशा काही गोष्टी आहेत ज्या प्रीमियम आहेत त्या मी तुमच्यासमोर सर्व काही मांडणार आहे मग मी तिथून हळवरपणे उठलो आणि क्वाटर जाऊन बसलो यावेळेला आणखीन एक दक्षता घेतली क्वाटर बसल्यानंतर मी माझं तोंड मंगलच्या अपोजिट केलं होतं मंगलने एक दोन वेळेस मागे वळून पाहिलं आणि माझं तोंड विरुद्ध दिशेला आहे हे बघितल्यानंतर तिच्या मनाला समाधान वाटलं मग ती तिने तिचे कपडे काढले आणि त्या शेकोटीवरती तिचे कपडे सुकवू लागली तिने तिचे कपडे काढल्यानंतर व्यवस्थित पिळून घेतले एकदा झटकले दोनदा झटकले आता एकदा पिळून व्यवस्थित पिळून झटकून घेतल्यानंतर त्या कपड्यामधलं पाणी जे होतं ते जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे पाणी निघून गेलं होतं आणि एकदम ढणढणती आग असल्यामुळे तिथं त्या खोलीमध्ये आता गर्मी आली होती त्या गरमीमध्ये तिचे कपडे सुकायला वेळ लागत नव्हता मग मी तिला तिकडं दुसरीकडेच तोंड करून तिला म्हणलो त्या पुसलेल्या कोरड्या झालेल्या कपड्यानं तुझे केस पण पुसून घे कोरडे करून घे आणि परत तू जातो टॉप परत पिळून घे ती मला म्हणाली राजेश किती काळजी घेतो श्री माझी मी म्हणालो इट्स माय प्लेजर ते माझं कर्तव्यच आहे मला जे योग्य वाटतं ना तेच करतो मी मित्रांनो ती खूपच खुश झाली होती आता मात्र घोडा मैदान लांब नव्हतं सर्व काही माझंच चित पण माझीच आणि पट पण माझीच कसं वाजवली असेल हे याच कथेमध्ये पुढच्या भागात कथा खूपच मस्त एकदम रोचक एकदम मजेदार आहे ना कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल बाय बाय भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये तत्पूर्वी शर्यत आपल्याला माहीतच आहे शंभर लाईक मी काय तुम्हाला हजार सांगत नाही ओनली हंड्रेड शंभर लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब बस प्रीमियम कथा मोफत खास तुमच्यासाठी बाय बाय